काळगाव चिखलीमध्ये जे संतपीठ उभं राहिलेलं आहे याचं खऱ्या अर्थानं स्वर्गीय दत्ताकाका सानेंनी याची सुरुवात केली होती आणि त्यांनी या ठिकाणी संतपीठ उभं करण्याची जी त्यांची भूमिका होती, आमच्या पक्षाची जी भूमिका होती, याच्यामध्ये आम्हाला वारकरी संप्रदायासाठी त्या ठिकाणी संतपीठ उभं करायचं होतं, ज्याच्यामध्ये आपल्याला काही कीर्तनकार, प्रवचनकार घडवायचे होते, ज्या भविष्य काळामध्ये आपल्या समाजाला दिशा देतील. आपल्याला तिथं शिकणारा जो माणूस आहे, जिथं शिकणारा जो मुलगा आहे, जो विद्यार्थी आहे, हा संस्कारबद्ध विद्यार्थी घडवायचा होता. त्याच्या माध्यमातून आम्हाला आपल्या परिसरामध्ये त्याच्या पद्धतीचं काम करायचं होतं. परंतु दुर्दैवाने यांनी काय केलं, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खर्च केला, त्याच्यात भ्रष्टाचार केला, हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट, ती उभं केलं आणि त्या ठिकाणी सीबीएसई स्कूल सुरू केलं आणि ज्यांच्या ताब्यात ही संस्था दिलेली आहे.
खरी परिस्थिती पाहिली तर वेगळीच आहे.
संभाजी महाराजांचा पुतळा उभा करत असताना संभाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचा स्वाभिमान आहे, अभिमान आहे. या महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाला त्यांचा अभिमान आहे आणि संभाजी महाराजांचा पुतळा होतो ह्याचा आनंद सगळ्यांना आहे. परंतु ज्या ठिकाणी महाराजांचा पुतळा उभा करण्याचा निर्णय त्यांनी घेतला त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्याला विरोध केला होता, अनेक संघटनांनी विरोध केला की जागा जी त्या ठिकाणी त्यांनी निवडली होती ती जागा योग्य नाही, तुम्ही महाराजांचा पुतळा उभा करत असताना अशा ठिकाणी उभा झाला पाहिजे त्या ठिकाणी तो व्यवस्थितपणे त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण खर्च करतो, लोकांना जाताना येताना तो दिसला पाहिजे आणि तिथं भेटीला लोक येतील तेव्हा तो सहजपणे लोकांना ॲक्सेसिबल असला पाहिजे. पण त्यांनी जागा चुकीची निवडली आणि काम देताना त्यांच्या धनेश्वर नावाच्या कॉन्ट्रॅक्टर, ते धनेश्वर हा फक्त चेहरा आहे, वास्तविक ते स्वतःच धनेश्वर कंपनी चालवतात आणि ती जागा निवडली. साडेसहा कोटी रुपयाचा आज खर्च झालेला आहे आणि आता जागा बदलायचा निर्णय घेतला, जे आम्ही त्यावेळी सांगत होतो, आणि त्याच्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये महापालिकेचं नुकसान झालं. पर्यायाने महापालिकेचा टॅक्स भरणारा करदाता आहे याच्या पैशाचा चुकीच्या पद्धतीने वापर त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. तुम्ही आता साक्षीदार आहात या गोष्टीचे, लोकांचा सपोर्ट तुम्ही स्वतः बघताय कशा पद्धतीने लोक इथं प्रत्येक माणूस, प्रत्येक महिला, प्रत्येक तरुण स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करतोय. त्याचं कारण की लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. ही निवडणूक विधानसभेची निवडणूक लोकांनी हातात घेतलेली, लोकांना परिवर्तन करायचंय, त्याच्यामुळं या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो आणि सगळेजण स्वतः उमेदवार असल्यासारखं त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो.
सत्ताधारी शास्तीकर.
पहिली गोष्ट, शास्तीकर जो विषय आहे, आमची मागणी अशी होती की शंभर टक्के सगळा शास्तीकर सरसकट माफ झाला पाहिजे आणि नुसता शंभर टक्के शास्तीकर माफ होऊन चालणार नाही. तर जी बांधकामं आहेत या शहरामध्ये, बांधकामं जी उभी राहिलेली आहेत ती नियमित अधिकृत झाली पाहिजे. ती बांध बांधकामं अजूनही अनधिकृत म्हणून त्यांच्यावरती शेरा आहे. जसा कायदा दोन हजार दोन तीनच्या सुमारास गुंठेवारी कायदा आला होता, ज्याच्यामध्ये शंभर टक्के सगळी घरं अधिकृत झाली, ज्याच्यामध्ये अतिशय कमी पैशामध्ये लोकांची घरं गुंठेवारी कायद्याने अधिकृत झाली आणि त्या लोकांना त्याच्यामधनं दिलासा मिळाला. ते व्हायला पाहिजे, जे केलं गेलं नाही ते आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचा प्रयत्न राहणार आहे. जसा त्यावेळी दोन हजार दोन तीन साली तो कायदा आणला तसाच कायदा आणायचा आणि शंभर टक्के सगळी घरं अधिकृत करायची.
हा शब्द आम्ही या निमित्तानं लोकांना जनता येत्या वीस तारखेला मतदानातनं त्यांना उत्तर देईल आणि तेवीस तारखेला निकाल आपल्या सगळ्यांसमोर असेल.
जनता उत्तर दिली याला.